प्रस्ताव हा महानगरपालिकेने पाठवलेला आहे. या प्रस्तावावर कोल्हापुरातले तीन आमदार, शहराचे आमदार, करवीरचे आमदार आणि दक्षिणचे आमदार यांची चर्चा झाली, यांची भेट झाली. कालच माननीय पालकमंत्री साहेब यांच्याशी आमची फोनवरनं चर्चा झाली. हा फोन शहराचे आमदार यांनी त्यांच्याशी बातचीत केली आणि आम्हाला पूर्ण खात्री दिली की आजच्या कॅबिनेट मंत्री जी आमची बैठक आहे यामध्ये हद्दवाढीचा प्रस्ताव आम्ही 100% काही ना काहीतरी निर्णय घेऊन असा ठाम आश्वासन दिल्यामुळं मी आज आपल्यासमोर आज सांगत आहोत.
किती गावं येतील मग असं ठाम आश्वासन तुम्हाला मिळाले?
किती गावं वाढतील याबाबत राज्यस्तरावर त्यांचे सचिव किंवा प्रशासन यांची बैठक होईल. मग त्यातमध्ये रेड झोनमध्ये येणारी गावं किती आहेत, MIDC यात घ्याव्या का न घ्याव्या, कोणते भाग घ्यावेत, यासाठी त्यांच्या प्रशासनाचा जो काही निर्णय होईल तो निर्णय आम्हाला मान्य असेल, पण हद्दवाढीची सुरुवात आज होईल अशी आम्हाला दाट शक्यता वाटते.
ही शक्यता.
आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.